तलाठी बॅचवरती डिस्काउंट आम्ही का दिलेलं नाही याचं कारण सांगतो. कारण माझ्या लाईफमधला सगळ्यात हा माझा, आपण म्हणतो ना, माझ्या स्वाभिमानाची गोष्ट आहे. ही बॅच मी एक टार्गेट बॅच म्हणून याच्याकडे पाहतोय, कारण याची पूर्ण जबाबदारी खांदी 50% जबाबदारी माझ्यावरती, म्हणून आम्ही डिस्काउंट दिलेलं नाही. 2500 रुपयात जर आम्ही तुम्हाला जर तलाठी करू शकलो ना, तर त्यासाठी मोठी गोष्ट कोणतीच नाही. त्याच्यामुळं बाकीच्या बॅच आम्ही 50 रुपयाला विकल्या किंवा 60 रुपयाला विकल्या ह्याचा विचार करू नका. पण ज्या बॅचच्या पाठीमागं मला अहोरात्र मेहनत घ्यायची ना, त्या बॅचसाठी मी 2500 रुपये घेतले. तर आणि याच्यासाठी मी तुम्हाला एक सांगतो, एक पूर्ण यंत्रणा 60 लोकांची यंत्रणा तुमच्या पाठीमागे. तुम्हाला फोन आले असतील ना, तर ते फोन माझ्याच ऑफिसमधून आले. तर तलाठी फॅक्टरीसाठी आपण कॉलिंगसाठी सुद्धा जवळजवळ 25 लोक ठेवले. तर आणि म्हणून तुमच्या फोनसहित आम्ही सगळे वसूल केली. आम्ही चहा पाणी, आमचा आता चहा पाण्यासुद्धा आम्ही तुमच्याकडून पैसे वसूल केले. तर त्याच्यामुळं तुम्ही त्याची काळजी न करू. आता समजा हे 10 रुपये तर हे तुमच्याकडूनच घेणार आहे मी. मी थोडेच पैसे घरून घालून चहा पिणार इथं मी. म्हणजे ह्या 2500त माझा चहा, नाश्ता, जेवण सगळ्या गोष्टी आल्या आहेत. ठीक आहे.